Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नांदगाव शहरातील सर्वांना परिचित असणारे गुरुवर्य आदरणीय तोताराम भिका घुगे सर यांची 1988 साली 2 मार्कवरून संधी हुकली होती, परंतु ती जिद्द मुलाने बाळगून आज आपल्यासमोर पोलीस उपनिरीक्षकपदी म्हणून संकेत घूगे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन नियुक्ती झाली आहे. आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना नवनियुक्त पोलीस सहाय्यक संकेत घूगे बोलताना सांगितले, मी आज माझ्या वडिलांचे स्वप्न पूर्ण केले. मला आज खूप खूप आनंद झाला आहे. नांदगावकराच्या यादीत पुन्हा एक पोलीस उपनिरीक्षकची भर पडली आहे. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळात नोकरी करत असताना नांदगाव तालुक्यातील वाखारी येथे मुख्याध्यापक म्हणून वडील सेवानिवृत्त झाले व आई मोहनी देवी रुंठा प्राथमिक हायस्कूलला शिक्षिका म्हणून येथे कार्यरत आहे. नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.
नमस्कार, माझे नाव संकेत घूगे. नुकतेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जाहीर झालेल्या निकालात माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. एका शिक्षकाच्या मुलाने पोलीस उपनिरीक्षक बनणं हे एक वेगळंच वाटू शकतं, परंतु याचे स्वप्न माझ्या वडिलांनी मला दिले. 1988 साली त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पदासाठी परीक्षा दिली होती, परंतु अवघ्या काही गुणांसाठी त्यांची ही संधी हुकली. त्यानंतर त्यांचे हे स्वप्न त्यांच्याकडूनच मला मिळाले आणि नुकतीच जाहीर झालेल्या निकालात माझी PSIमधून माझी निवड झालेली आहे आणि या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.